शिक्षक भरतीसाठी बेमुदत उपोषण आणि भरतीला अधिकाऱ्यांचाच खोक या बाबी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत. नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रमुख दोन बाबी जाणून घेणार आहोत की D.Ed B.Ed student association यांनी शिक्षक भरती प्रक्रिया लवकर पार पाडावी यासाठी उपोषणाचं, बेमुदत उपोषणाचं अस्त्र उपसलेलं आहे. मित्रांनो, ते आपण पाहणार आहोत. त्यांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे पोलीस उपनिरीक्षक यांना. आणि दुसरी ही बातमी आहे, आपल्याला सर्वांना माहीत आहे की शिक्षण आयुक्तांनी या ठिकाणी पत्र काढून राज्यातील सर्व अधिकाऱ्यांबाबत नाराजीचा सूर व्यक्त केलेला आहे. त्याबाबत ही आलेली लोकमत वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी. मित्रांनो, त्यांनी तीन कारणं या ठिकाणी दिलेली आहेत की तीन प्रकारे त्यांनी नाराजी सूर व्यक्त केलेला आहे. बघा काय म्हटलेलं आहे त्यांनी, भरती प्रक्रियेचे काम वेळेत पूर्ण होणं अपेक्षित आहे असताना अधिकाऱ्यांना त्याबाबत गांभीर्य नसल्याचं दिसून येतं. सर्व संबंधितांना याबाबत वेळोवेळीच्या कार्यवाही सूचना दिलेल्या आहेत, पण योग्य प्रकारे अंमलबजावणी होत नाही. दुसरं कारण म्हणजे बघा, गुगल फॉर्मवर नियमितपणे माहिती अद्ययावत करायची आहे, बिंदू नामावलीची बघा, रिक्त जागांची वगैरे बघा. तर भरलेल्या माहितीमध्ये तफावत आढळून येत आहे, त्यामुळे भरती प्रक्रिया निश्चित कालमर्यादित करण्यामध्ये अडचण निर्माण होत आहे असे पत्रामध्ये त्यांनी नमूद करण्यात आले. बैठकीसाठी कोणत्याही प्रतिनिधीला न पाठविता स्वतः उपस्थित राहण्याची त्यांनी स्पष्ट सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यांनी उपाययोजना मित्रांनो सांगितलेली आहे त्या पत्रामध्ये, स्वतः हजर राहायचं आहे, तुम्ही या ठिकाणी प्रतिनिधीला पाठवू नका. त्याच बैठकीमध्ये या ठिकाणी लगेच त्यांच्यावर मित्रांनो चर्चा करून त्यांना उपाययोजना सांगण्यात येतील. मित्रांनो, आपण दुसरी या ठिकाणी बातमी पाहणार आहोत, D.Ed B.Ed student association. नमस्कार मित्रांनो, DTEd B.Ed student असोसिएशननी वरिष्ठ पोलीस निरीक्षक बंड गार्डन पोलीस स्टेशन पुणे यांना निवेदन दिलेलं आहे. शिक्षण आयुक्त कार्यालयाबाहेर मित्रांनो ठिकाण आहे बघा, बेमुदत उपोषणास परवानगी मिळण्याबाबत. बेमुदत उपोषण मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आहे. शिक्षक भरती लवकर पार पडावी, सर्वांना आस लागलेली आहे. सर्वजण या ठिकाणी मित्रांनो चातकासारखी वाट पाहत आहेत की कधी एकदा निवड यादी लागेल आणि त्यामध्ये भरती होईल, शिक्षकांची मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये भरती होईल. मित्रांनो, 4 फेब्रुवारी 2019 पासून सकाळी 10 वाजल्यापासून हे उपोषण सुरू होणार आहे. शिक्षक भरती तात्काळ सुरू व्हावी, अत्यंत रास्त मार्ग निवडलेला आहे मित्रांनो, कारण गांधीवादी मार्गाने या ठिकाणी आपल्याला या समस्येवर उपाय काढावा लागणार आहे. आणि खरोखर या ठिकाणी या संघटनेनं, आपल्या संघटनेनं यावर तोडगा काढलेला आहे आणि निर्णय घेतलेला आहे. आपण खरोखर या ठिकाणी त्यांना सहभागी होऊन त्या ठिकाणी हजर राहून त्यांची ताकद वाढवूया, आपली ताकद दाखवूया. बघा, 50 मुली आणि 5 मुली उपस्थित असणार आहेत, तरी माननीय साहेबांनी सदर उपोषणास परवानगी देऊन उपकृत करावे. या उपोषणासाठी मित्रांनो 50 मुलं आणि 5 मुली यांची परवानगी त्यांनी मागितलेली आहे की आम्ही एवढे जण बसणार आहोत उपोषणासाठी. मित्रांनो, या ठिकाणी बघा संघटनेनं हे निवेदन दिलेलं आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीनं या ठिकाणी संघटनेच्या पाठीमागे उभं राहून शासन दरबारी आपली मागणी आपली मान्य करून घेण्यासाठी त्यांना नक्कीच आपण पाठिंबा देऊया. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.